महिला पतसंस्थेचा, अस्मिता महिला पतसंस्थेचा, अस्मिता महिला पतसंस्थेचा. नमस्कार, मी डॉक्टर अस्मिता अतुल बहिरट. अ, मी या संस्थेची, अस्मिता महिला अ, संस्थेची संचालिका. मी दहावीत असताना माझ्या मम्मीने ही संस्था सुरू केली होती. तर जसं जसं माझं वय वाढत चाललंय तसं संस्थेचंही अ, वय वाढत चाललंय. आता संस्थेला बावीस वर्ष पूर्ण झालेत आपल्या. आणि संस्थेचा मेन उद्देश म्हणजे ज्या उद्देशाने संस्था सुरू केली होती तर तो उद्देश होता की ह्या ग्रामीण भागातल्या महिलांना संधी द्यावी स्वतःचा नवीन रोजगार सुरू करण्याची, की त्यांना कर्ज वा वाटपसाठी किंवा त्यांना नवीन घर घरामध्ये काही अ, वस्तू आणायची, जसं की गॅस वाटप आपण सुरू केलं होतं, आपण मध्यंतरी मोटरसायकल वाटप सुरू केलं होतं. आणि मेन आपलं हे सगळं असतं तारण, सोना तारण विभाग असतो हा जो आपला मेन आहे. आणि अ, संस्थेचं मेन उद्देश, आजचा शिबिराचा कार्यक्रम दरवर्षी सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपल्याकडे अ, वर्धापन दिन असतो आपला. आणि आता हळदी कुंकवाच्या निमित्तानं ह्या वर्षी काही खेळ वगैरे आयोजित न करता, दरवर्षी आपण खेळ आयोजित करतो वेगवेगळे, तर ह्या वर्षी प्रामुख्याने आम्ही थोडंसं महिलांच्या हेल्थकडं लक्ष द्यायचं ठरवलंय आणि त्यामुळं जनरल हेल्थ चेकअप हा विषय ठेवलेला आहे ह्या वर्षीसाठी. तर शक्यतो कसं होतं, घरातली स्त्री सगळ्यांकडे लक्ष देते, सगळ्यांच्या आरोग्याकडे लक्ष देते, मुलांच्या, आईवडल, नवऱ्याच्या न नवऱ्याच्या आरोग्याच्या, त्याच्या आईवडिलांच्या, स्वतःच्या आईवडिलांच्या, पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे नेहमी राहून जातं. तर हे आम्ही म्हणजे मी आता डॉक्टर असल्यामुळे माझ्याकडे पेशंट्स बरेच येतात की मॅडम राहून गेलं माझं स्वतःकडे ल- दाखवणं, म्हणजे लेट स्टेजमध्ये येतात बऱ्याच बायका की अंगावरती काढतात, थोडंसंच दुखतंय म्हणून राहू दे राहू दे राहू दे, आणि लेट स्टेजमध्ये येतात. तर आजचा आपला कार्यक्रम आपण खास महिलांना जनरल हेल्थ चेकअप करून घेतलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की जर बीपी कुणाचा जास्त असेल किंवा वजन वाढलेलं असेल किंवा मग बी एम आय कमी असेल किंवा जास्त असेल तर दोन्ही आपण सांगतोय आणि आपण व्यवस्थित योग्य मार्गदर्शन करून त्यांचं आरोग्य कसं उत्तम राहील आणि त्यांचं जर आरो- आरोग्य उत्तम राहिलं तरच त्यांच्या पूर्ण सु- प- परिवाराचं आरोग्य उत्तम राहील आणि परिवाराचं आरोग्य उत्तम राहील तर गावाचं आरोग्य उत्तम राहील आणि गावाचं राहिलं तर आपल्या देशाचं राहील. तर ह्या चांगल्या आपल्या म्हणजे भावनेने आम्ही छोटासा उपक्रम राबवलेला आहे. आपली पतसंस्था खास महिलांच्यासाठी अ, हे आहे, म्हणजे उरुळी कांचनमध्ये एवढ्या एकोणीस पतसंस्था आहे, पण आपली एकमेव पतसंस्था आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या अ, सभासदांपासून, सगळ्या संचालिकांपासून चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, सगळ्या संचालिका सगळ्या महिला आहेत. तर तुम्ही कृपया करून तुमची ठेव आमच्या संस्थेत ठेवा ही मी विनंती करते आणि दोन शब्द संपवते.